नाव सांगा.
माझं नाव संतोष रामकिसन भोसले, राहणार गेवराई, जिल्हा बीड.
गेवराईवरून आला तर सायकलीवर जाणार कडेपर्यंत?
हो, गेवराईहून आलेलो मी सायकलवर.
बरं, सरकारला काय सांगाल महामोर्चामध्ये?
आता सरकारला आमच्या हाल बघाव, आमचे गोरगरीब मराठ्यांची इतके हाल आहेत, ह्या ह्याच्याकडे सरकारने लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर आम्हाला कुणबी प्रमाणपत्र द्यावं. आमच्या जवळजवळ मराठवाड्यामध्ये जवळजवळ वीस एक लाख नोंदी सापडलेल्या आहेत. आता कुठल्याच कागदपत्राची त्यांनी जास्त जास्त कागदपत्राची मागणी न करता ज्या काही मोडी लिपीमध्ये जे नोंदी सापडलेल्या आहेत, काही उर्दू लिपीमध्ये नोंदी सापडलेल्या आहेत, त्याच्या आधारावर आम्हाला प्रमाणपत्र द्यावा आणि आमच्या एखाद्याचं निघालं तर त्याच्या लेकरा बाळाला द्यावा आणि त्याच्या सगळ्या पाहुण्या रावळ्याला बी द्यावा, एवढी विनंती आहे आमची सरकारला.
तर एकनाथ शिंदे काल म्हटले की अजून फे- पुढच्या महिन्यामध्ये समिती गठीत करू आणि निर्णय करू. तुम्हाला काय वाटतं, काय म्हणत असतील असं?
आता सात महिने झाले हे समित्याच गठीत करतात. ह्या सात महिन्यापासून यांना जरांगे पाटलाची पहिली मागणी होती की बॉस त्या तेलंगणा राज्यामध्ये जाऊन त्या नोंदी तपासावं, ते तपासणं झालं नाही. तर आमच्या गेवराई तालुक्यामध्ये राक्षस भुवन नावाचं एक मोठं गाव आहे, तिथं मराठा समाजाचे सगळे दहावे होते, आमच्या दशक्रिया विधी होत्यात, तिथं सगळ्यात जास्त मराठा समाजाच्या कुणबी नोंदी सापडण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी बी सरकारने जाऊन, सरकारच्या समितीने जाऊन एकदा लक्ष द्यावा आणि ज्यांच्या बी तिथं कुणबी नोंदी निघत्या त्यांना सगळ्याला प्रमाणपत्र द्यावं.
चालतं, धन्यवाद. तुमचं नाव?
नमस्कार, मी संदीप गायकवाड, राहणार दाताडा बुद्रुक, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली येथून आलेलो आहे. आमचे सर्व बारा तेरा जण आव आलेले आहोत आम्ही आणि बरीच काही <clears throat> येते वेळेस शांततेच्या मार्गाने आणि शांततेत आलेले आहोत. परंतु आमची सर्वांची एवढीच इच्छा आहे की आम्हाला लवकरात लवकर आरक्षण द्यावे. आता आमचा अंत बघू नये, कारण आम्ही सर्व मंडळी त्रस्त झालो आहोत. आता पूर्ण काही माझे मराठी बांधव असे तापून निघलेले आहेत. आता कोण काय करेल हे काही सांगता येऊ शकणार नाही. ही माझी सरकारला विनंती आहे. तर या यांनी सरकारने आता आमचा अंत बघू नये, आम्हाला लवकरात लवकर आरक्षण द्यावे, त्यांना हीच माझी हात जोडून विनंती आहे.
हम तुम्हारे साथ हैं.